एका कंपनीत काम करणारे दोन मित्र दुचाकीवरून जात असताना एका मित्राने दुसऱ्या मित्राच्या मानेवर चाकू लावून त्याला जखमी करत त्याच्याजवळ असलेले 54,000 रुपये हिसकावून घेत घटनास्थळावरून पळ काढला होता. ही धाडसी चोरीची घटना दिनांक 17 जानेवारी 2025 शुक्रवार रोजी दोघेही मित्र दुचाकीवरून जात असताना Pachora तालुक्यातील बांबरूड रस्त्यावर असलेल्या लोहारा सबस्टेशन जवळ घडली होती. ही घटना घडल्यानंतर दिनांक 18 जानेवारी 2025 शनिवार रोजी अजय बोधडे, राहणार वसाडी, तालुका नांदुरा, हल्ली मुक्काम एरंडोल यांनी पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. या फिर्यादीवरून पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटना घडल्यापासून संशयित आरोपी फरार झाला होता. पिंपळगाव हरेश्वर पोलीस या फरार आरोपीच्या शोधात असतानाच सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी रोहित चौधरी, वय वर्ष 23, हा त्याच्या राहत्या गावी Pachora तालुक्यातील कळमसरा येथे असल्याची माहिती मिळताच पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे यांना मिळाली होती. या मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक फौजदार अरविंद मोरे, police head constable Shailesh Chavan, Pramod Wadile यांनी कळमसरा गावात सापळा रचून चोरीच्या गुन्ह्यातील संशयित फरार आरोपी रोहित सुधाकर चौधरी याला ताब्यात घेत पोलीस कस्टडीत विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेला चाकू, 70,000 रुपये किमतीची पल्सर कंपनीची मोटरसायकल तसेच फिर्यादीकडून हिसकावून घेतलेल्या 54,000 रुपये रोख रकमेपैकी 30,000 रुपये रोख रक्कम हस्तगत केली आहे. याबाबतची माहिती आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता हाती आली आहे. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश काळे, उपनिरीक्षक सर्जेराव क्षीरसागर, सहाय्यक फौजदार अरविंद मोरे, police head constable Shailesh Chavan, Pramod Wadile, Atul Pawar, Deepak Ahire, Yogesh Bilkhede यांनी विशेष परिश्रम घेतले. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार अरविंद मोरे हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.